रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आणि मोठ्या संख्येने रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित राहिले, कशा प्रकारे?
आज आपण पाहत आहोत शेतकरी कामगार पक्षाने रोजगार मेळावा ठेवल्यामुळे आणि विशेष म्हणजे 500 बेरोजगारांना आज आम्ही प्रमाणपत्र देणार आहोत की ज्यांना 100% नोकरीची हमी देणार आहोत. बरेच ठिकाणी आपण रोजगार मेळावा ठेवतो, त्यांचा रिझ्यूम घेतला जातो, त्यांना नोकरी दिली जात नाही, नंतर मग त्यांचा दुर्लक्ष केला जातो. आम्ही इथे प्राथमिक 500 लोकांना प्रथम त्यांना भरती केली जाणार. बाकीचे लोक जे एज्युकेशन प्रमाणे काही लोक आलेले आहेत त्याप्रमाणे बाकीच्या लोकांना आम्ही तिन्ही कंपनीमध्ये नोकरीला लावण्यासाठी हमी दिलेले आहेत. परंतु त्यांचा आज मी शब्द देत नाहीये, पण या 500 लोकांचा शब्द दिलेला आहे आणि 50 लोकांना आता तुमच्या समोर काय IIT झालेले इंजिनियर्स होते, मेकॅनिकल झालेले इंजिनियर्स होते, त्यांना तुरंत दिलेले आहेत. म्हणजे 550 लोकांना भरती आज आम्हाला करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आज आनंदाची गोष्ट एक वाटतो का आज शेतकरी कामगार पक्षाने एखादा विषय पुढाकार घेतला तर केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो हे आपण पाहत आहात. दुसरी गोष्ट, आज बेरोजगार आपल्या समाजामध्ये आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती तर तलोजा भागामधली एवढी लोक येतील, नावडा फेज 2 मधले लोक येतील, नावडा ग्रामीण मधले लोक येतील, या परिसरामधले एवढे लोक येतील ही अपेक्षा नव्हती. परंतु आज अत्यंत गरज आहे नोकरीची, ही पाहायला मिळाली. कुठेतरी खंत वाटतो तर सरकारने पण याच्याकडे कुठे लक्ष द्यावं एवढी विनंती.
एकीकडे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेलमध्ये आज एवढा मावळ मतदारसंघातून पण युवक युवती इथे हजर झालेले आहेत. कशा त्यांना काय सांगाल?
नक्कीच आज काय नोकरी संदर्भात त्यांना माहिती आहे का इकडं नोकरीची साधन खूप मोठं आहे. आज तलोजा MIDC आमच्याकडे, तलोजा MIDC नंतर आता चिंद्रण MIDC मोठ्या प्रमाणात होतोय आणि या MIDC मध्ये काम केल्यामुळे या लोकांना एक सर्टिफिकेट मिळाले जाईल, कारण या लोकांना एज्युकेशन केलेलं असतो परंतु यांना अनुभवाचा दाखला नसतो ना. अनुभवाचा दाखला मिळण्यासाठी काही विद्यार्थी आलेले असतात, मी एक वर्ष 6 महिने ते काढेल आणि मोठी पगार मला मिळेल या उद्देशाने आलेले असतात. ही सुवर्ण संधी मुलांच्या स्वार्थाप्रमाणे सुद्धा चांगला आहे आणि आम्ही त्यांना एक योग लाभून दिलेला आहे.
रोजगारमध्ये तुम्ही बघता की आता पाण्याची बसची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे येणे जाण्यासाठी.
हो, ज्या 500 लोकांना नोकरी दिली जाणार आहे त्यांना जाण्या येण्याची सोय कंपनीने केलेली आहे, त्यांना जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे, त्यांचं ओव्हर टाइम केलं तर ओव्हर टाइमचे सुद्धा त्यांना दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने आम्ही नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. आणि आनंदाची एक गोष्ट असं होतं, शेतकरी कामगार पक्षाने जे जिल्हा चिटणीस निवडले ते जिल्हा चिटणीसच्या प्रमाणे प्रकाश म्हात्रे जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही आज कार्यक्रम करण्यात यशस्वी झालो असं मला वाटतं.
नक्कीच दादा, फक्त तुम्ही अलिबागवरून किंवा मावळवरून वरून सुद्धा नोकरीसाठी आले आहेत. खरंच फक्त तुम्ही बेरोजगारी वाढलेली आहे आणि हा शेतकरी कामगार पक्ष एवढा मोठा निर्णय घेतो याची.
हो, आता तुम्ही पाहता आज काय झालंय, इंडस्ट्री कमी राहिलेल्या आहेत, नोकरीमध्ये भरतीचे प्रमाण शिक्षणामुळे बरेचसे बरेचसे लोक एज्युकेशन पूर्ण झालेले आहेत, परंतु तुम्हाला मी मागे म्हटले आता याच्यापूर्वी तर त्याला दाखला नसतो का तुम्ही एक्सप्रेस असा लागतो कोणत्या कारखान्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे, तो दाखला नसल्यामुळे त्यांना अनेक कंपन्यांमध्ये भरती केली जात नाही. त्यामुळे आपण असं त्याच्या कोणाला दाखल्याची गरज नाही, तुम्ही या आणि तुम्हाला नोकरीची भरती करतो, या अपेक्षेने लोक जिल्हाभर आलेले.
पनवेल महानगरपालिकेमध्ये जर भरती निघली तर नक्कीच तुम्ही त्याला प्राधान्य द्याल.
नक्की पनवेल महानगरपालिकेमध्ये भरती असल्यावर आम्हाला माहिती आहे आणि आपल्यालाही माहिती आहे, ज्याप्रमाणे रोखठोक प्रमाणे ज्या स्वच्छता अभियानमध्ये असू दे किंवा कुठल्याही याच्यामध्ये लावण्याचं काम पनवेल महानगरपालिकेमध्ये आम्ही विरोधक जरी असलो तरी करत होतो आणि जे आम्ही शब्द देतो ते करतो. ते लोकांसारखे लोक कसं भरतीसाठी 2 लाख 3 लाख रुपये मागतात, भ्रष्टाचार केला जातो, तो आमच्याकडे होत नाही. हे प्रामाणिकपणे शेतकरी कामगार पक्ष दाखवत असतो.
नक्कीच.